एक्सपो सॅट या उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण करत आज भारतानं नववर्ष दिनी नवा इतिहास रचत नवी भरारी घेतली आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोच्या वाटचालीतला मैलाचा दगड ठरणाऱ्या या उपग्रहाचं सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी श्रीहरिकोटा इथल्या अंतराळ स्थानकावरून पी एस एल व्ही यानाद्वारे प्रक्षेपण करण्यात आलं. पी एस एल व्ही यानाचं हे साठावं प्रक्षेपण होतं. प्रक्षेपणानंतर उपग्रहानं पहिले तीन टप्पे यशस्वीरित्या पार पाडले.
XPoSat satellite separated.
The, and there is a confirmation that the XPoSat satellite has been separated.
Second phase of P S four restart takes place in the visibility period. All the stations involved in operation shall continue in positions. Handing over to Mission Director.
आज या प्रक्षेपणाच्या वेळी इस्रोचे प्रमुख डॉक्टर एस सोमनाथ यांच्यासह वैज्ञानिक आणि नागरिकही उपस्थित होते. या उपग्रहासोबतच दहा अन्य उपकरणंही अंतराळामध्ये प्रक्षेपित करण्यात आली. भारतानं पहिल्या एक्सरे पोलारीमीटर उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण करत इतिहास रचल्याची माहिती एस सोमनाथ यांनी दिली. यानाच्या यशस्वी प्रक्षेपणानंतर पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पी एस एल व्ही C अठ्ठावन्न या रॉकेटद्वारे हा उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला. अंतरिक्षामध्ये होणाऱ्या किरणोत्सर्गाचा आणि कृष्णविवर अर्थात ब्लॅक होलचा हा उपग्रह अभ्यास करेल असं सोमनाथ यांनी सांगितलं. न्यूट्रॉन ताऱ्यांच्या संशोधनासाठीही या उपग्रहाचा उपयोग होणार आहे. खगोलीय स्रोतांमधून निघणाऱ्या क्ष किरणांच्या ध्रुवीकरणाचा अभ्यास करण्यासाठी भारताची ही पहिलीच मोहीम आहे. जवळपास प्रकाशाच्या वेगानं अंतराळातून जाणाऱ्या उच्च ऊर्जायुक्त कण किंवा कणांच्या समूहाला खगोलीय किरण म्हणतात. भारताला अभूतपूर्व उंचीवर नेण्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अंतराळ समुदायाचं आणि इस्रोच्या शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. दोन हजार चोवीसची उत्तम सुरुवात असं म्हणून पंतप्रधानांनी वैज्ञानिकांना धन्यवाद दिले आहेत. आजचं प्रक्षेपण अवकाश क्षेत्रासाठी संस्मरणीय बाब आहे आणि यामुळे भारताचं या क्षेत्रातलं प्राबल्य वाढेल असंही पंतप्रधान म्हणाले. भारत